नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शिरवळ या ठिकाणी आणि आज आपल्या वेस्टीजच्या जैविक खतांचा आपण रिझल्ट पाहणार आहोत. नक्की या प्लॉटमध्ये कसं आलेलं आहे हे आपण स्वतः शेतकऱ्याकडून ऐकून घेऊयात. सो आपण अं, सर्वप्रथम त्यांची ओळख करून घेऊयात. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील गणपत बिलारे. मी शिरवळमध्ये दोन वर्ष गेले शेती करतो. एवढा जबरदस्त रिझल्ट मला कधीच नाही आला. तुम्ही बघू शकता इथे की बऱ्यापैकी फुटवे आहेत माझे.
ओके.
तर मला जे वेस्टीजनी स्वतः येऊन मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल मी आभार मानतो.
तुम्हाला याच्यामध्ये काय नक्की फरक काय जाणवला, वेगळं असं काय जाणवलं का?
अ, शेतीत लागणारा खर्च तर कमी होतोय. बाकीच्या बाहेर जे आपण एन पी के वगैरे खतं घेतो त्यापेक्षा कॉस्ट ह्याची कमी आहे. वरतून अ, फुटव्यांची संख्या तुम्ही बघताल तर आता गणपतीचा सीझन आहे आणि त्याच्यामध्ये मला एवढी बरकत भेटली, तेच मला भरपूर आहे माझ्यासाठी.
जबरदस्त. तुम्ही याच्यावरती आपल्या प्लॉटवरती खतं कशी वापरली, म्हणजे फवारणी करून दिले, ड्रिप सोडले, कसं वापरलं तुम्ही काय?
अ, काय काय ठिकाणी ड्रिंचिंग केलंय आणि बाकीच्या फवारण्यांमध्ये वापरले, मॉस वगैरे फवारण्यांमध्ये दिले.
ओके. सो आता आपण सध्या आपण आपल्या भागामध्ये ऐकून आहोत की अं, जे डेंगळे तुम्ही जे म्हणता, जे नवीन कोंब, तर ते बऱ्यापैकी या भागामध्ये काही शेतकऱ्यांचे असे प्रॉब्लेम आहेत की लवकर निघत नाहीत. कदाचित त्यांनी उशीर लावले का काय झाले आपल्याला अजून आयडिया नाही. तुमच्या प्लॉटमध्ये काय जाणवतं तुम्हाला?
अ, अतिरिक्त रासायनिक खतांमुळे माझ्या मते तर ढेंगळे निघत नाहीत. जैविक खतांकडे वळावं असं शेतकऱ्यांना माझा मनापासून सल्ला आहे. पण वेस्टीजचे मार्गदर्शनापासून मला भरपूर रिझल्ट भेटलाय.
येस, जबरदस्त. Thank you sir. आणि आपण स्वतः ऐकलंच शेतकऱ्याकडून कसा रिझल्ट आलाय. तर यांच्या शेतामध्येच आपण आहोत. यांची दोन तीन वावर आहेत लाईनीने. हे दोन्ही पद्धतीची गुलछडी यांच्या प्लॉटमध्ये आहे की याच्यामध्ये एकामध्ये फुल विकलं जातं आणि एकामध्ये काडी विकली जाते. दोन्ही पण प्लॉट तुम्हाला पाहायला मिळते आणि एकदम जबरदस्त आहेत. आणि तुम्ही फुटव्यांची संख्या पाहू शकता. नवीन नवीन आता याच्यामध्ये आपण गेल्या एक दीड महिन्यापासून या प्लॉटमध्ये आपण ट्रीटमेंट चालू केलेली आहे. सो तुम्ही संख्या पाहू शकता, खूप प्रचंड प्रमाणामध्ये याच्यामध्ये संख्या जाणवेल तुम्हाला. नवीन नवीन कोंब यायला सुरुवात पण झालेली आहे आणि जो कलर आहे तो एकदम हिरवागार पण आहे. फुलांची संख्या पण चांगली आहे. फुलांचं यांना एक अनुभव असा वेगळा आलेला आहे की साईज सुद्धा वाढली आणि फुलांचं वजन सुद्धा वाढलेलं आहे. तर नक्कीच यांच्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के अशीच वाढ होत जाईल आणि शंभर टक्के आपण सर्व शेतकऱ्यांनी असे प्रोडक्ट वापरले पाहिजे. तर आता तुम्ही समाधानी आहात का?
हा, भरपूर
बाकी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का नाही?
जोरात एकदम.
Yes, thank you.